आबा लय निवांत बसलाय का?
आज आजारी पडले, आज कुठं मसला नाही, काय नाही, आजारी पडले.
मसराकडे कोण गेलोय मग?
आज पैसे कसं.
दवाखान्यात गेला नाही का? का
हे सगळं दुकान आले, आज उठायची ना, चाल ना.
दवाखान्यात गेला नाही का? का दवाखान्यात का गेला नाही?
अरे मला उठायची नाही.
चल नेतो मग, चल ओट चल मग नेतो दवाखान्यात चल.
झाले रे, उठायची ना कसंच पाय दुखायला, उठाय ना झाले असं.
मनाय सकाळ का बसलाय मग शांत असा?
आता काय करायचं?
उठ चल नेतो चल. दवाखान्यात जायला का? दवाखान्यात गेल्याशिवाय फरक पडतो का? येडा का तो अंगावर काढते ती. औ आभार चल चल चल. मी असल्यावर काय भेलाय आबा तू? काय माणसा जिंदगीत तुला सांगतो, दवाखान्यात काळजी घेत झाला का? शरीर पुन्हा नाही बघ, लाकूडा लाकूड आपण. त्या बायको या नादाला लागून विचार करून करून तू घायला येशील. तिचा विचार करू नको. काय काय पण ती येडी आहे ती, ती शानी नाही. चल उठ, नेतो तुला. लगा नशीब लागतं ना का असला भाव भेटायला का? तुम्ही लगा हसत होता माझ्या वेळ आली तेव्हा, पण मी ती माप बिन काढत नाही. चल येतो चल. का पैसे नाही तुझ्याकडं?
नाही, मला चालत वाटणं झाली आज.
आ
चालू वाटणं झाली. हो.
ताप आहे का?
काय थोडं ताप नाही हे.
ताप आहे बारीक म्हणतो, ता ताप नाही ताप आहे बारीक.
हे गुडघे गुडघे हो, पाय थोडं माझं उभा राहायचं.
काय बापूला थोडं म्हणतोय दवाखान्यात जायचं ही
हा होय.
काय लागा जा की दवाखान्यात तर चल तर नेतो. औ
जाई थांब.
कधी जायचं? पुन्हा पाऊस येईल. आ चल घे. सकाळ जर झोपलाय घरातला खोल्यात, मी म्हणतो तुला कुणी जाऊन बसलाय घरी कोणा ठाव झोपून आता उठलाय, डोळं सुजलं झोपून झोपून लागा. येडाय काय मरची असाच दवाखान्यात चल. काय जन्मात माणसाने त्याच्या आईला त्याच्या दोषीला. चल चल बुलेट घेतो मी चल. मी गेलं म्हणजे गेलं माणसाच्या आयुष्यात काय आहे? किती कोण संग नाही जाया. काळजी घेत जावा बाबा. चला मी बुलेट आणतो चला.
जिंदगी पुन्हा पुन्हा नाही बघा, किती जरी केलं तरी. <coughs> एकदा माणूस गेला का संपलं बघा, ही सगळं संपलं. इरे ये बाबा, चल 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 चल. जिंदगी पुन्हा नाही आबा. आबा लागा ट्रॅक्टरवाल्याने आज खोळाबा केलाय, आज आली नाही ती, टक्कर दुखा लागलं नसतं. लय अवघड कंडिशन आहे. माणूस जोपर्यंत शरीरानं चांगला आहे तोपर्यंत चांगला आहे. एकमेकाची काळजी घेतली पाहिजे, नाही काय नाही जिंदगीत काय नाही बघा. तुम्ही किती बी नाही करा, जिंदगीत काय नाही. जिंदगी आपली अशीच जाणार एकमेकाच्या भांडणात आणि एकमेकाच्या ह्याच्यात. भांडण करून आणि ही ज्याला कळाय पाहिजे त्याला एवढा आधार देऊन सुद्धा ती तसं करत या. चल ए बाबा, चल तू चल. आला का? चल. का बायको जाऊ नको म्हणली?
काय काय उठाई
अरे काय वटाई ना लागा, मी आठ पंधरा दिवस आजारी होतो लागा, मी नमलो नाही लागा, तू नमतो का? जरा अंगात ही ठेव, अंगात ही ठेव. पाकच घायला आल्या करायला लागलाय लागा, काय अवघड आहे तुझं लागा. एवढं घायला येऊन कसं र
गुडघ्यापासून खाली जाऊन.
काय गुडघ्यापासून जाम झालंय आणि काय सांगतोय लागा. कसा चालतोय जमान का तोंड धुण्याचा डोळं सुजलं तरी लागा ही ब- झोपलाय लागा. मग मला सकाळी म्हणायला लागा दवाखान्यात नाही मला. पाक घायला येऊन गेला या. किती जरी केला तर ते आपला भाव आहे. दवाखान्यात नेणं आपलं काम आहे. आपल्याला कोण नेत नाही ते आपण आठ रोज असंच अंगाव काढलं जात पिन नाही. मी ते डॉक्टरच्या लय नादाला लागत नाही तिकडं. लय मोठं काय असेल तर ना किरकोळला जात पिन नाही. पण दुसरी आजारी पडली का मग मला नाही चेन पडत. कोण कोण पिन पडू द्या, पोरं पडू द्या ना, बायको पडू द्या कोण, त्यांना मी लगेच घेऊन जात असतोय. आता ह्या पोरांना सकाळ धरणं आजारी आहे, माहीत पण नाही मला. आता म्हणतो मी आजारी आहे, घरात जाऊन झोपला या. मी आपलं गेलतो फुलाला, फुलासनं जाऊन आलो. मी पण बसलो आपलं इथं. बा येऊन आलो आलो तसं बाजू झोप बसलो. मी पण थोडं झोपलो, कारण रात्री ती मोटर हिरीत जोडण्यात, पाईप जोडण्यात ही मिस्त्रीला बोलवलं होतं, त्यात गेला येळ. आणि ही घरात झोपलेला कोणाला माहीत आहे? अहो दुश्मन असू दे आपला, पण चांगलं पाहिजे. आणि ही तर भाव आहे, बरोबर आहे का नाही? शरीर चांगलं आहे तर सगळं चांगलं आहे ना. का पैशा पाण्याला याला सगळं हिथंच ठेवून जाया जाया जिंदगी तुम्हाला सांगतो. आणि ही कळतं गोष्ट कधी माहिती आहे का? एखादं माणूस गेल्यानंतर कळतं. आता ही आपलं आम्ही पण पहिलं असं म्हणत होतो, पण जसं आई गेली सोडून तसं ही मी लय माणसं महत्वाची असते ती. माणूस गेल्यानंतर त्याला जीव लावण्यात काय महत्त्व नाही बघा. हाय तोपर्यंत बरं तर रक्ताच नाता आहे, आपलं भाव आहे. भाऊजय तर काय अशी उड्याच हानती या, तिला काय चांगलं काय वाईट कळणं झालंय, तिच्यामुळं तर ही फळाला आलंय सगळं. काय करायचं? माझ्या मागं लय टेन्शन असते. तुम्हाला वाटतं मला टेन्शन नसतं, बरं लय टेन्शन असते. की वाहनं आज बंद आहे ती पावसा पाण्याचं तुम्हाला सांगतो पाटणारी झालं पाहिजे असं मला वाटतंय. चिकूल एकदा रानाने झाला ही बाबा आज घर असतोय आर असतोय मैदाळा लय घर असतं या. डरकाळ्या फोडतोय रात्री तर पाटाचं डरकाळ्या फोडत होतं. कधी येईल आणि कधी सांगता येत नाही. लय पाऊस झाला, पाजर लागला, पुन्हा पाणी निघतं का एका मोटरला तर अजिबात निघत नाही, पडदिल राणा आधीच. आणट्या उठला का? आणट्या आणट्या का उठला झोपेतनं? झोपेतनं उठला बघा. बाजू झोपला होता, आता जाऊन बेडवर झोपला आता घरात. लेकरं बिन काल कटाळी ती मोटर आणण्यात दोन चार तास गेलं. अरे कान कान चाल दिल्या का चाल नकोच, मर्दासारखा जर राहा.
डॉक्टर आहे का माझं?
चल बस लवकर तोंड बसून. आ गाव काढतोय का जाशील एखाद्याशी असाच करून सांगाय का मग ही होतंय तुला. यासाठी भाऊ एकत्र राहावं लागतं, एकमेकाला व्हायला लागतं, हसायचं नसतं संकटात. कधी कोणावर संकट येईल सांगता येत नाही, कळलं का? म्हणून आधार देत असतो, हसून चालत नसतो. तुम्ही हसताय पण ही वाईट ज्यावेळेस खरंच लय वाईट वेळ त्यावेळेस किंमत कळते एकमेकांच्या नात्याची. असं करू नका, शाण्यासारखं राहावा. चल लवकर बस, चल बसला का?
बसली.
जाम बस.
बसली.
सांगायला का कधी लागा सांगायला का तुला काय कळेनच लागा.